कशी बसली आहे ताई?
मला ऋषिका भांडे घासायचे आहे. मला भांडे घासायला बहुत त्रास येते. आ- हम्म. एवढे सारे एवढे सारे भांडे ते एवढे सारे कशी घासू ऋषिका, तूच सांग यार.
काहून तू तर घासे नाही भांडे, आज काहून घासून राहिली?
माझ्या बहिणीच्या पायाला लागलाय ना हो पोट्टे, मला भांडे घासायचे. जा तुम्ही भांडे घासायले.
हो हो गाईज, मला तर वडकत असन, मी ऋषिका आहे आणि आमच्या गावचा एवढं टोपलीभर भांडे निघाले हिच्या घरचे.
टोपलीभर भांडे आहे ना, इथं मी एक गोष्ट भांडे.
म्हणून लोक सकार वकार कामं करावं. एवढी ऊन झाली आहे, पाहू शकता, एवढी ऊन झाली आहे बा. आणि हे बिचारी आता भांडे घासताय, पाणी टाकत आहे घमिल्यात भांडे घासासाठी. आणि जेव्हा तिच्या हाती नळ होता तर चालू नव्हता ना, आता पाकला चालू होऊन राहिला.
गटर.
<laughs> पुरा गटर भरत आहे आमच्या घरच्या. आजीकडे दाखवू का?
नको नको.
आजी कामाला चालली का बा? Simran त्याच्या घरच्या कोंबडीचा डाला, त्याच्या घरचे झाडं पाहू शकता, शेंगाचे झाडं आहे. तुम्ही येऊ शकता का, आपण तोडून घेऊ शकता. आणि त्याच्या घरी हे कोंबडीचे पिल्ले, वा छान आहे, कोंबडा आहे, येऊ शकता. आणि ते आहे इथं उभी, नळ पाणी भरता मग नळच नाही आला पुरे. आणि आता तुम्हाला आमचं गाव दाखवू का? दाखवतो थांबा. आमच्या गावामध्ये खूप शेती आहे, पाहू शकता. आमच्या गावामध्ये एवढी मोठी वावर आहे, तुम्ही येऊ शकता, घेऊन बी जाऊ. किती काम करते मुलगी, कापूस बी वेचायला जाते आणि हे घरचे कामं बी करते पा, तरी तिला सुख नाही आहे.
नाही, हेच लोक मला म्हणते की काम नाही करत म्हणून, एवढे काम करतो मी.
तुम्ही लोक म्हणता खरं का रीलच बनवते, पण नाही. पाहता
कोंबड्याचे पिल्ले पाय माझ्याकडचे.
कोंबड्याचे पिल्ले पाहू शकता, घेऊन बी जाऊ शकता, पण एवढ्या का पैसे देऊन असे नाही. पाहू शकता किती सुंदर आहे.